दिवसातले 5-6 तास मुरबाड ते मुंबई नोकरीसाठी धक्के खात येण्या जाण्यातच लागतात, कारण आमच्या मुरबाडमध्ये आमच्या हक्काची अशी रेल्वे सेवाच नाही. बरं, दिवसातला सगळा वेळा प्रवासात जातो, मग घरच्यांना वेळ देता येत नाही आणि स्वतःलाही नाही. बरं, रेल्वे हा विकासाचा भक्कम पाया म्हटला जातो ना, तोच भक्कम पाया, तीच रेल्वे सेवा, आमच्या हक्काची रेल्वे सेवा आमच्या मुरबाडमध्येच नाही. त्यामुळे आता बस झाला, आता बस झाला. आम्हा मुरबाडकरांना आमच्या हक्काची रेल्वे सेवा ही आता मिळायलाच पाहिजे. आतापर्यंत आमच्यावर जो काही अन्याय झाला यापुढे आम्ही आता सहन करणार नाही.
न्याय मिळणार आणि हा बदल फक्त आणि फक्त आपले बाळ्या मामाच घडवून आणू शकतात. चला तर मग आपल्या हक्काचे श्री Suresh Mhatre यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर शिक्कामोर्तब करून लोकसभेत त्यांना बहुमताने विजयी करूयात. महाविकास आघाडी, इंडिया गठबंधन.